एक आपले कवी आहेत राजेंद्र झेंडे, ती सांगून कविता मी थांबणार आहे. भावान हवे मला तुझे 1500, बेकारीने भाचा तुझा झालाय बेजार, भर रस्त्यामध्ये तुझ्या भाचीचे होते शिकार, पैशाअभावी वाढतोय तुझ्या दाजींचा आजार. भावा द्यायचं तर मानासाठी वागणं, भाच्यासाठी फक्त नोकरीचं मागणं, भाच्यासाठी फक्त नोकरीचं मागणं, भाचीला कोणी करू नये बाजारी नग्न, मोफत औषधे दे, कर्जमाफी दे, सुकर होईल आमचं जगणं. ही मागणी राज्य सरकारकडे एक आपला बहीण आपली सांगते आहे. भावा बघ जमतं का एवढंच हवं मला, जमलं तर शिक्षण आणि शेतीची अवजारं मोफत दे मला. दादापणाचा लय मान मिळाला आहे तुला, जास्त काही नको दादा, एवढंच मागणं आहे तुझ्या बहिणीला, हवे तुझे 1500 फक्त, बेकारीनं भाचा झालाय तुझा बेजार. या ठिकाणी बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या आणि या सगळ्यांवर त्या ठिकाणी प्रकाश टाकण्याचा प्रयत्न या कवीने केला आहे. माझी विनंती आहे सरकारला की या सगळ्या गोष्टींवर पुन्हा एकदा आपण गांभीर्याने बघावं आणि या जनतेला जे हवं आहे ते द्यावं. लेक लाडकी योजना ही चांगली आहे, परंतु ती 1500 ऐवजी जर 5000ची दिली असती तर अजून आनंद वाटला असता. दादांना माहिती आहे आपण देणारे आहोत, आपण देणारे आहोत. लोकांना काय अपेक्षित आहे ते आपण द्यायला पाहिजे. 1500 दिलेत तर आपण अजून त्यामध्ये वाढ करू शकता, अजूनही वेळ गेलेली नाही, आपण अधिवेशन 12 तारखेपर्यंत आहे. त्यामुळं आपण जे केलं नाही ते दुसरे करण्यापेक्षा आपण केलं पाहिजे, हे एवढंच यांनी आपल्याला सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.